भोणे चाकळे व लहान शहादा शिंदे रस्त्यांची चौकशी करावी. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे एक दिवसीय उपोषण. सविस्तर वृत्त असे की काल दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी जीर्णचाळी विकास सेलचे उत्तर महाराष्ट्रीय कार्य अध्यक्ष दिलावर शाह कादर शहा व दत्तू पवार यांनी एक दिवसीय नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रवेशद्वारावर उपोषण करण्यात आले. सदर निवेदनात नमूद करण्यात आले होते की नंदुरबार तालुक्यातील भोणे चाकळे व लहान शहादा शिंदे रस्त्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी एक दिवसीय उपोषण करण्यात आले असून सदर निवेदन कार्यकारी अभियंता अंकुश पालवे, सार्वजनिक बांधकाम विभाग नंदुरबार यांना देण्यात आले. अंकुश पालवे यांनी सांगितले की येत्या आठ दिवसात चौकशी करून योग्य ते नियमानुसार कारवाई करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे.
नंदुरबार जिल्हा आदिवासी जरी असला तरी या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार होत असतो. काही ना काही ठिकाणी रस्ते बोगस बनवून शासनाचा पैसा काढला जातो. याकडे अभियंतापासून तर कार्यकारी अभिपर्यंत कार्यकारी अभियंतापर्यंत लक्ष देत नाही. म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील भोणे चाकळे व लहान शहादा शिंदे नंदुरबार रस्त्याचे काम एकदम निकृष्ट बोगस झाल्याने चौकशीची मागणी काँग्रेस पार्टीतर्फे करण्यात आलेली आहे. याकडे शासनाने लक्ष नाही दिल्यास काँग्रेस पार्टी झोपडपट्टी सेल तर्फे पुन्हा आंदोलन करण्यात येईल. या बाबीबद्दल शासनाने लक्ष द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.